आज पहाटे साडेचार वाजताच पावसाला सुरुवात झाली आहे आणि असं म्हटलं जातं आहे की आज म्हणजे दोन दिवस चांगलाच पाऊस आणि वारण राहणार आहे. पिल्ली कुठं आडोशाला बसली होती पावसामुळं. मी ये चल, तुला दूध प्यायचं, दूध प्यायचं, भिजला बच्चा, ये इकडं चल, ये चल, ये चल, ये इकडे चल. तिला चल चल करते तरी येईना, चल ग. तिला असं वाटलं असेल मोबाईलमध्ये घ्या म्हणून मी म्याव करते, तिला काही भूक नाही आहे. आणि पाऊस बघा पहाटे जो चार वाजल्यापासून सुरू झाला होता ना, तर इतकं पाणी साचलेलं आहे. तसं आता हे पाणी जिरतच नाही, त्याच्यामुळं ते पटकन तसंच तसंच साचलं जातं आहे. तर एवढा पाऊस, आणि आता सांगितलं आहे दोन चार दिवस चांगलाच पाऊस आहे चोवीस तारखेपर्यंत. हे बघा किती सुंदर पूर्ण उमललेलं आहे आणि उमलल्यावर किती भारी दिसतं हे फुल. हे मधी हळदी सारखं, वा सुद्धा किती भारी दिसतंय. पुंचकाचा पुंचका इथं एक, हे पहा इथं हे आहे. चिनी गुलाब पण उगलाय. हे बघा चिनी गुलाब पूर्णपणे उगलेला आहे. आणि हे बघा, आता मी खास करून कशासाठी आलेली आहे तर हे दाखवायला आलेली आहे. बघा किती सुंदर एवढे फुललेली आहे हे लिली. आणि पाऊस जास्त असला का मग फुलतातच हे. हे माझ्या बॉटल चाकू लागलात, त्याच्यामुळे हे हळद लावली होती.
ह्या आधीचा व्हिडिओ होता ना, तर त्यावेळेस काय केलं होतं मी कॅन मास्टरमधून पूर्ण व्हिडिओ बनवला आणि अपलोड करायचा म्हणजे सेव्ह करायचा, तर तो सेव्हच होत नव्हता. आणि असं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत मी तेच माझा प्रयत्न चालू होता आणि मग नाही झालं. आणि मग शेवटी व्ही एन मेकर घेतलं. आता व्ही एन मेकरमध्ये घेतले तर आता हे जे आहेत ना, याला मला म्युझिक लावायचं आहे, पण याला म्युझिक जे मी आता याच्यातून डाउनलोड केलेले आहे आपले वाय टी स्टुडिओमधून, तर ते सुद्धा यामध्ये आहे ना. शेवटी मला आता हा आवाज द्यावा लागला द्यावा लागून राहिलेला आहे. आता नेमकी मोबाईलमधला प्रॉब्लेम आहे की ॲपमधला प्रॉब्लेम आहे तेच काही समजून नाही राहिलं. पण इतकं सुंदर हे मी काय केलं होतं ना स्लो मोशनमध्ये, म्हटलं की याला मस्तपैकी आता आपण काय करू, छान एक म्युझिक लावू. <laughs> पण कसलं आता हे बिना म्युझिकचंच चालू आहे, आणि नाहीतर खूप छान असं हे दिसलं असतं स्लो मोशनमध्ये आणि त्याला म्युझिक पण. असं कधी कधी काय प्रॉब्लेम होतात ते समजत नाही आणि समजण्याच्या पलीकडे असतं. कारण दिवस दिवसभर मी ते काइन मास्टरचा एवढं हे करत होते, पण शेवटीपर्यंत नाही झालं.
चला काका आले आणि सगळी मी तयारी करून ठेवली होती. पण आज विशेष म्हणजे आज मटण येणार होतं.
द्या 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 इकडे मी.
हे नेऊन दे पहिले, चल चल अजून सर चल ते अजून घेऊन जा, थांब. काय सांगा त्या बाजार मला कळतच नाही जसं मावळासारखं. हा
ये नव्हतं ना.
नाही मग ते नाही, ते दुसरे नाही देत. द्या.
काय लागत होतं तुला सची?
डिंकाची बाटली दे.
काय लागत होतं का? काय लागत होतं?
कोणत्या अंगणात वाटतंय नाव असते तर
हा धर.
काय पाहिजे धरा.
बघा धर ना ये साचीच आहे.
हा ते राहू द्या ना. मटण मसाल्याशिवाय काही बात नाही आहे. चला आता हे आणलं आहे मटण. आणि काय होतं की खूप म्हणजे सकाळी ना काका खूप लवकर गेले होते बरं का, तरी पण काका लवकर गेले पण ते अकरा वाजता म्हणजे दुकान उघडलं जातं, त्याच्यामुळे मग इतका उशीर झाला. आणि तोपर्यंत मग सगळा स्वयंपाक करून घेतलेला आहे, फक्त राहिलेला आहे मटण शिजवायचं. इकडं काही चपाती करून घेतलेले आहे, इकडं भात पण केलेला आहे, बासमती भात केलेला आहे. मसाला काढून ठेवला मॅरिनेटचा. इकडं हा दुसरा मसाला, काळा मसाला काढून घेतला. आता काय हा मटण मसाला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आता अक्काने मला आणखीन एक मडकं दिलं आहे, हे छोटंसं केळी आहे. आणि तर आता म्हटलं याचा काय उपयोग होईल, चुलीपाशी होईल उपयोग याचा मस्त. पण आता हे रिकामच ठेवलेलं आहे मी, हे भरते मी पाणी, कारण आता आहे ना कसं प पाऊस येतो आणि त्याच्यामुळे आहे ना हे पावसामुळे आहे ना हे कधी पण लाईट जाऊ शकते, दोन दोन दिवसही जाऊ शकते, म्हणून एक्स्ट्रा पाणी भरून ठेवते. म्हणून ते केळी भरलेली, पण ते केळी पण लवकर राहतं, ते लवकर संपून जाईल ते केळीतलं सुद्धा पाणी. आणि चला आता मग मी बाकीची तयारी, आता तयारी तर झाली, फक्त आता मटण शिजवायला टाकायचं, त्याला पहिलं मॅरिनेट करते. जवळजवळ आता एक वाजणार आहे जेवायला. चला मैत्रिणींना आता मटण आणि भात वगैरे सगळं. चला मैत्रिणींना झालाय आता स्वयंपाक. आणि आता किती वाजले? आता वाजले आहे साडेबारा, म्हणजे सव्वा बारा वाजले आहे. आणि चला आता जेवण करून घेते. हे याच्यामध्ये ताटामध्ये मटण, भात, पोळी आणि बाकीचं हे तोंडी लावायला. काही काही लोक एवढे निर्लज्ज का असतात तेच कळत नाही. आता हे हजार वेळा सांगून झालं आहे की ह्या फांद्या आहे ना पत्र्यावर एवढ्या लोंबताय ते तेवढे काढून टाका, पण नाही म्हणजे नाहीच. आता ह्या फांद्या मी काढायला पाहिजे का? आणि मला झाडावर चढता आलं असतं तर ते केलंही असतं, पण ते फांद्या ज्या आहेत ना तोडलेल्या ते स्वतःच जाळण्यासाठी घेऊन गेले असते. इतके ह्या वृत्तीचे लोक हे.
चाललंय आता यांचं पुन्हा गहू निसायचं काम. अजून झालं नाही का ग हे एवढं? हा, एक गुणी किती म्हणजे दोन गोण्या करायच्या का? दोन गोण्या. साची कुठे गेली? काय मोबाईल? हा कर म्हणा का काय तुला का ग?
तू कुठे चालली?
मी वरती आता रूम पुन्हा साफ करते ना बाई. मला तर ते आज लय वादळ येणार आहे म्हणून संध्याकाळी, त्याच्यामुळं मग ते आता ते रूम साफ करते.
चालते, मी पण येते.
चला आता दोन तीन दिवस, दोन चार दिवस पाहुणे होते, झाडून बिडून तर घ्यावं लागेल. अगं पण साची चावी कुठे? चावी घेऊन ये.
नाही, मी नाही आणत.
अगं चावी घेऊन ये ना.
नाही. चालली का ग तू खाली?
हा काय मग आता आवरली खोली येईन मग काय.
Okay bye.
तू काय करते इथं? काय ते कार्टून पाहत राहती?
खेळते. खेळते.
हं? अभ्यास करावा काही? अभ्यास दिला असेल ना शाळेतला? नाही सगळं झालं.
झालं माझं.
घाम पाय किती आला इथे चेहऱ्याला. हम्म हम्म नुसतं मोबाईल, मोबाईलचं वेड.
हम्म. नाही, आता मी खेळते.
ते काय हातात मोबाईल आहे? हे लावून या त्यांना, गेट लावून या. मग ते आता गेट लावत असतातच ना कायम. आणि का म्हणजे आणि वाऱ्याने हे होणार नाही का? पावसामुळं बघा हे कशी चकाकी आलेली आहे. आता इतके दिवस पाऊस आहे त्याच्यामुळं हे झाडं जे आहेत हे झाडांना अशी भारी चकाकी आलेली आहे. छान असे वेगळ्या कलर पोपटी रंगामध्ये, हे पोपटी रंगामध्ये, ते पार हिरव्या हिरव्या गार ह्या रंगामध्ये असा
हे असं झालं मग केलं का फेकलं काय नाही.
त्यांचे चालू आहे गहू निसायचं काम. झाले साफ करून. आता हे सगळे आंबे तोडले, आता ते पिकले बर का, हे नेलेले अजून आहे. हे बा नेऊन पिकवा ना. मग दोन तीन येईन मग काय ते पडायची बात पाहते ते. ह्या आपल्या आंब्याला आहे ना, अगं ह्या आंब्याला एक आंबा होता तर पडला तर बघितला का कधी? याला आंबा होता ना एक, तो कुठे गेला काय माहिती आता. होता अगं, इन मिन तीनच आंबे आले होते याला. मी काढला होता एक हातानी आणि एक ठेवला होता, तो बराच हिरवागार होता. बाकी काही या आंब्याला आले नाही. हे तर काय ह्या आंब्याला पण काय नाही येत. ह्या वर्षी ह्या आंब्याला आले नाही, नाही तर किती आंबे यायचे बापरे. मस्त आंब्याच्या पोळ्या करून खात होतो, पण कसला आता यावेळेस आंब्याच्या पोळ्या नाही का काय नाही. पोरांनी काय चोखल्या ते तेवढा काय त्या <laughs> छोटे छोटे आंबे बस. यावेळेस त्यांनी ना हे खाल्लं, चिक्कू खाल्ले असं आहे. याला आले म्हणून खाल्ले, ह्या याला तर बिलकुल आले नाही असं झालं.
प्लस पावसाचा खूप खूप मोठा पाऊस येणार आहे म्हणे. खूप वारं वादळ सगळं पत्र वगैरे उडणार आहे. इतका मोठा म्हणजे वारं वादळ राहणार आहे. आणि आज आहे एकवीस तारीख. चला आता हे फांद्या पुन्हा आले काटायावर सगळे आणि हे हे आता फुटलंय. सुरू झालं आता बघा, पूर्ण ओलं ओलं झालेलं. आणि इकडं पाणी पण इतकं साचलं होतं ना, खूप वारं होतं. म्हणजे झाडं खूप असे जोर जोरात अशी हलत होती. असं वाटत होतं बापरे पडतात की काय, इतकं वारं होतं. आणि आता शांत झालेलं आहे, वरचं निवळलेलं आहे. आणि बराच वेळ असं चालूच होतं. किती गवत वाढलेलं आहे. आणि हे काय याच्यावरूनच कळत असेल वारं किती होतं. सगळे पानं पानं. आता पूर्ण अंगणाचा नक्षाच बदलणार आहे, कारण आता खूप गवत होईल. चला आता ते चिंचेचं तर मी दिलं ठेवून, पण आता तुम्हाला फुलं पण दाखवते. हे बघा, हे काल तर दाखवलेच मी तुम्हाला, पण आज भरपूर छानपैकी उमललेले आहे बघा. अतिशय मस्त दिसत आहे,
माझी सायकल रिपेअर केली,
मस्त. शौर्य कधी आला? काय बच्चा? साचू वर काय असतं ग?
आम्हाला फोन बघायला चालले आम्ही.
काय वरती फोन? कुठं फोन आहे? अगं काय पहा आता हे हे पाठीमागचं कुत्रं आहे, याच्या अंगावर गोणपाट बिनपाट टाकून अक्का पण काढले यांनी सर्व गहू. आता हे एवढं करायचं एवढंच राहिलंय काय? संध्याकाळचा सूर्य बुडत आलेला आहे आणि बघा किती सुंदर असं मस्त असं दृश्य आहे पूर्ण आकाशामध्ये. आहा. आणि इकडं वैष्णवीचं काय चालू आहे? एक काल पाहिलं तू नागपूरला सूर्य दुपारचा एकदम वर्तुळाकार होता आणि त्याच्या भोवती अगदी सुदर्शन चक्रासारखं होतं, नाही? खूप छान होतं ते नागपूरला. आपल्या इथं होतं का नाही काय माहिती, असं म्हणजे पाहिलंच नाही ना आपण काल. आणि आता इथे ना तीन तीन झाडं आले म्हणून आता ही कापू राहिली आणि त्या जागी लावायचं आहे गुलाब. पहिला गुलाब होता, एक खजुराचं झाड आणि त्याच्यात सीताफळाचं झाड, ते तिन्ही एकत्र आले त्याच्यामुळं ते नकोय.
कारण हे पण किती सीताफळं झाले, झाडं भरपूर झालेले, आणि काय करायचं हे एवढं. आणि एकाच याच्यामध्ये तीन तीन झालेले, ते वेळीच लक्ष नाही दिलं ना, काय झालं बिया एकदम पडल्या आणि त्याच्यामुळं ते हे झालंय. आता इथं आहे ना लावायचं आहे गुलाबाचं, जे काटलं आहे ना ते लावायचंय गुलाबाचं. हां, काल म्हणजे असा एक छान व्हिडिओ होता की दुपारच्या वेळेस असं सूर्य आणि त्याच्या भोवती असं पूर्ण वलय होतं. तर हे जर काल लक्षात आलं असतं तर काल बघितलं असतं, पण काल मला असं वाटतं काही सूर्य नव्हता वगैरे इथं. तर आता
काय एवढं आहे असं
आवळ्याचं झाड कसं, हा का चांगलं झालंय ना मग त्यांना.
स्वप्न त्यांचं बाहेर आहे.
हम्म,
चिक्कू, आंबा
खाताना आपण बिया तसंच टाकतो ना, त्याच्यामुळं ते पण हा
झाडं मोजा तिथं. चिक्कू, आंबा, पपई, केळी.
खूप झाले तिथं. आणि ते कसे उगतील बरं. आणि ते एकतर म्हणजे असं कसं ताजं चांगलं पद्धतीने उगलं पण पाहिजे ना. ते सुकी एकत्र झाले हे कसं खाल्ले का बिया तिथं जात असतील किंवा झाडताना जात असेल त्याच्यामुळं. हे विलायती चिंचचं काही कामाचं नाहीये. आणि इथंच किती तीन चार आहे पाय ते डाळिंबे, सीताफळे आले ना घ्या पुण्याला जाताना आहे ना तेव्हा घेऊन जायचे हे डाळिंब वगैरे, आपलं सीताफळ वगैरे. ते तर आत्ताच यायला लागले. चला, त्या दिवशी अक्काने ड्रॅगन फ्रूट लावले, आता ही
ड्रॅगनची जाळी द्या मला काढून, म्हणजे घेते मी पण.
आणि हा ते अक्कालाच विचार ना.
म्हणजे इथं काय होईल माहिती का, झाड फुटूच तर फक्त त्याला धक्का नाही लागला पाहिजे. फुटलं का मग काढून टाकायचं.
हे घे बाय इकडचं.
हम्म, इथं खड्डा करू,
हम्म,
हल्लं नाही पाहिजे ना.
हा हल्लं पण नाही पाहिजे. आणि इथं काही झालंय, अशी पाईपलाईन गेली ना त्याच्यामुळं, आणि ते कुठून गेली आता ते लक्षात पण नाही राहिलेलं असं. झाड तर आम्ही लय लावतोय रोज. <laughs> असं झालंय, वावरायला जागा कमी झाली आणि झाडं जास्त झाली. आणि हे कुठून आणली ग
हे हे मनी प्लांट हे त्याचीच तोडली ना फांदी.
हे? हा हा ना,
गुलाब तोडून टाकला ना, त्याचीच फांदी काढली.
हा, कारण नव्याने छानपैकी पुन्हा येतील. एक कलम करून लाव ना, तुला येतंय का कलम करता?
कलम नाही येत नाही.
दे बसकन माती टाकून. झाला वैष्णवीच्या हातून पुन्हा वृक्षारोपण झालेलं आहे.
वृक्षारोपण बरंच माझ्या हातून झालंय, पण जगवणं काकांकडून होतं. पाणी वगैरे.
हा बरोबर आहे ना.
ते जास्वंद ते त्यांनीच लावलेले.
हा
जगवतात काका.
काका पाणी देतात कायम. आणि इथे ना खडे खडे खूप टाकली, त्याच्यामुळे खडखळ खडखळ खूप आहे, है ना ग? अशी मऊ माती नाही वाटत,
मुरुम.
मुरुम नाही ग, खडी ही बांधकामाची खडी आहे.
हा हा हा.
हम्म. चला आता याच्यावर असं मस्त जाळी लावून द्यायची आहे, कारण कसं आहे ते फुटेपर्यंत.
फुटलं का लवकर लवकर
आम्ही काय करायचं, याला शेणाचे गोळे लावायचं असं याच्यावर असं.
ओलावा राहावा म्हणून ते उन्हाळ्यात गरज पडते.
हा का?
हा.
शेणाच्या गोळ्याचं मला काही माहिती नव्हतं, तू सांगितलं ओलावर राहू म्हणून. चला झालं. पाईप पाणी देण्यासाठी सागाचं वगैरे.
हा.
हा तर तिथलं लय पाईपलाईन फुटलेलं आहे माझ्या, म्हणजे लईच वेळा झालेलं आहे, पण ते बनवलं मग झालं बनवून, लक्षातच राहत नसायचं. आता कसं आता लक्षात आहे माझ्या, म्हणून तुला सांगू राहिले ते. संपलं संपलं संपलं. आता हे ड्रॅगनचे छोटे छोटे ना, त्यातच लावलेले, ते दोन निमोनीला आहे.
घेऊ का?
हा ती ड्रॅगनच आहे. हा ही घेऊन जाय ना.
हम्म. फुटलं का
हा
मग नाही गरज. मला हे बघा, हे चार झाड न्यायचे. हे एक पांढरं
घेऊन जा ना, हे सगळं उचल, हे घेऊन जा, हे बघ ते ते पण घेऊन जा,
शेवंती पांढरी नकोय, पांढरी आहे.
पिवळी घेऊन जा, हे बघ.
पिवळी, पिवळीच पिवळी.
हा
आणि हे हे बारीक एक, याच काय नाव आहे?
हा हे घेऊन जा. याचं काय माहिती नाही.
गाजरासारखं दिसते पाला.
नाही ते टणटणीचे नसतात का ग? गा हा पण ते झुपकादार येतो ना असा, तसं टाइम.
टणटणी वेगळी असते. हा, छान वाटतं पण त्याची फुलं.
हा
एक दोन, ते पिवळं तीन.
पुदिना,
पुदिना नको वापर नाही माझा.
अगं चांगलं असतो ना पुदिना आयुर्वेदिक.
चौथं गवती चहा, गवती चहाचा वापर आहे.
गवती चहाला पाणी कुठं घालत जाईन, ते तुम्ही फ्लॅटमध्ये राहतात.
कुंडीत टाका ना.
हा पटकन ठेव, माझी बॅटरी संपली.
फुटलं का काढून घ्यायचं बरं का.
हा हा म्हणजे तू सांगून ठेव, म्हणजे कसं आहे, नाहीतर.
फुटलं का काढून घ्या, नाही तर मग ते मोठं झालं ना काट्यातून परत काढता नाही येणार.
चला झालं आहे मस्त गुलाबाचं झाड लावलेलं आहे, पुन्हा फांदी लावलेली आहे झाड म्हणण्याऐवजी. ए का ग?